भेळपुरी खायला घेऊन जाणार आहे.
जर बायकोला आवडत असेल तर का नाही नेणार?
मग इंदोरमध्ये राहायचं ना, सकाळी भेळपुरी, दुपारी जलेबी, संध्याकाळी समोसा.
सर, मला शिकवायचं नाही हं. हम इंदोर. नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये इथे आता अर्णवने ईश्वरीला डोळे बंद करायला सांगितलेले असतात आणि तो म्हणतो की मिस इंदोर, तू स्वतःवरती विश्वास ठेव आणि तू माझ्यावरती विश्वास ठेव, आपण दोघे जण मिळून काहीही करू शकतो. म्हणजे कितीही कठीण प्रसंग असेल तरीसुद्धा आपण दोघे जण मिळून त्याच्यावरती मात करू शकतो, असं इथे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो. मी आहे ना तुझ्याबरोबर, मग तुला कसलंही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, ईश्वरी आता ठीक आहे ना, आता तुला टेन्शन फ्री वाटतंय का, रिलॅक्स वाटतंय का? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो सर, आता मला खूपच बढिया वाटतंय, आता सगळं टेन्शन दूर झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा अर्णव म्हणतो, मग ठीक आहे, आता इथे बस, आता मी तुला काही टिप्स देतो, इंटरव्ह्यूसाठी खूप महत्त्वाच्या आहेत त्या. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, बस इथे. तेव्हा इथे अर्णव तिला सांगत असतो की इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तू एकदम व्यवस्थित आणि कॉन्फिडंटली बोलायचं आहे, आय कॉन्टॅक्ट व्यवस्थित ठेवायचा आणि त्यानंतर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं कॉन्फिडंटली द्यायची. जे काही मनात येईल ते धडाधड बोलून टाकायचं, म्हणजे त्या लोकांना असं वाटलं पाहिजे की हा तुझा पहिला इंटरव्ह्यू नाहीये, तू याआधी शेकडो इंटरव्ह्यू दिले असतील असं त्या लोकांना वाटलं पाहिजे. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही नाही सर, मला एकाच वेळेला हे सगळंच जमणार नाही, मला खूप भीती वाटते सर. त्यापेक्षा सर तुम्ही एक काम करा ना, त्या लोकांना सांगून टाका तुमच्या एकट्याचा इंटरव्ह्यू घ्यायला. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर, आपला कपल इंटरव्ह्यू आहे बरोबर ना, त्यासाठी तुला सुद्धा माझ्याबरोबर असावं लागणार आहे. नाहीतर एक काम करतेस का, ज्या प्रश्नाचं उत्तर तुला येणार नाही ना तेव्हा तू मला काहीतरी हिंट दे ना, म्हणजे मला कळेल की या प्रश्नाचं उत्तर तुला येत नाहीये म्हणून. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे सर, म्हणजे मी कसला तरी विचार करत असते ना तेव्हा मी डोकं खाजवते, तसं खाजवलं तर तुम्हाला कळेल का? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही मिस इंदोर, बॉडी लँग्वेज व्यवस्थित ठेवावी लागते ना, तेव्हा डोकं वगैरे खाजवू नकोस. मग ईश्वरी म्हणते, काय करू, मंगळसूत्राचा चाळा करू का? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही नको, ते सुद्धा खूप टिपिकल दिसेल. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मग तुम्हीच सांगा मी काय करू ते. तेव्हा अर्णव म्हणतो, एक काम कर, तू घसा क्लिअर कर आणि पाण्याच्या ग्लासला हात लाव. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मी घसा क्लिअर करेन आणि पाण्याच्या ग्लासाला हात लावेन. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे, तू सुद्धा आता तयार हो आणि मी सुद्धा तयार होऊन येतो. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की अरे देवा, मी काय आता इंटरव्ह्यू भर इथे पाणीच पित राहणार आहे वाटतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता लावण्या पंकजला सांगत असते की इंटरव्ह्यू करत असताना तू त्या टिपिकल मुलीला असे प्रश्न विचारायचे आहेत की तिचा इन्सल्ट झाला पाहिजे, त्या मिडल क्लास मुलीची लायकी काढायची, कळलं का? तेव्हा इथे आता लावण्या पंकज बरोबर बोलत असताना इथे आता वल्लरी आणि राकेश दोघे जण एकमेकांकडे बघत असतात आणि हसत असतात, कारण त्यांना कळलेलं असतं की हा इंटरव्ह्यू फक्त कपलचा नाहीये, तर हा इंटरव्ह्यू फक्त ईश्वरीचा इन्सल्ट करण्यासाठी घेतला जाणार आहे. तेव्हा लावण्या म्हणत असते की हे बघ, कुणालाही डाऊट येता कामा नये की हा इंटरव्ह्यू मी फक्त त्या मुलीचा इन्सल्ट करण्यासाठी घ्यायला सांगितलेला आहे. तिचा इन्सल्ट झाला पाहिजे पण कुणालाही कळलं नाही पाहिजे. तेव्हा पंकज म्हणतो तुम्ही काळजीच करू नका, आता तुम्ही बघा मी कसा इंटरव्ह्यू करतो ते, त्या मुलीचा इन्सल्ट सुद्धा होईल आणि पॉडकास्ट सुद्धा व्यवस्थित होईल. तेव्हा इथे लावण्या पंकज बरोबर बोलत असताना अर्णव ईश्वरी तिथे येतात. तेव्हा अर्णव म्हणत असतो की काय चाललंय लावण्या? तेव्हा लावण्या म्हणते काही नाही, मी सांगत होते की ए आरचा इंटरव्ह्यू घेतोयस, इंटरव्ह्यू चांगला झाला पाहिजे आणि आपल्या पब्लिसिटीसाठी हा इंटरव्ह्यू आपल्या सुद्धा फायद्यातच पडेल ना. तेव्हा इथे अर्णव म्हणतो हो अगदी बरोबर. तेव्हा इथे चला इंटरव्ह्यूला सुरू करायच्या आधी सर तुमचा फोटोशूट होणार आहे असं इथे सांगितलं जातं. तेव्हा लगेच लावण्या म्हणते ए आर एक मिनिट हा, आणि लगेच लावण्या इथे उगाचच त्याचा आता कोट नीट करत असते, त्याची हेअरस्टाईल व्यवस्थित करत असते, म्हणजे एका अर्थाने ती त्याच्या गळ्यात पडण्याचा प्रयत्न करतच असते. तेव्हा इथे प्रेक्षकांनो लावण्याला खूपच अर्णवच्या इमेजची काळजी आहे हे ती सातत्याने दाखवून देतच असते. तेव्हा प्रेक्षकांनो जेव्हा इथे लावण्या अर्णवच्या जवळजवळ करत असते तेव्हा राकेश आणि वल्लरी या दोघांना खूपच जास्त आनंद हा होत असतो. पण इथे अंजली आणि मामा या दोघांना तिचं हे वागणं अजिबात प्रेक्षकांना पटलेलं नसतं. ते दोघे जण बघा कसे एकमेकांकडे बघून लूक देत आहेत. ईश्वरीला सुद्धा ही गोष्ट आवडत नाही. ईश्वरी सुद्धा आपल्या मनामध्ये म्हणत असते की अर्णव सर आणि माझं आता लग्न झालंय तरी सुद्धा या लावण्या मॅडम आगाऊ मुलगी अर्णव सरांच्या गळ्यात पडण्याचा प्रयत्न अजूनही सुरूच ठेवत आहे, ते काही तिच्या डोक्यातून जात नाहीये. तेव्हा इथे लग्न झालेल्या माणसाच्या एवढं गळ्यात पडायचं असतं का, असं आता ईश्वरी म्हणत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो ईश्वरीला मनातल्या मनात राग आलेला असतो आणि तो तिच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत असतो. तेव्हा इथे अर्णव मात्र ईश्वरीच्या मनाची व्यवस्थित काळजी घेत असतो. तो ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर तू ठीक आहेस ना? तेव्हा ईश्वरी म्हणते हो सर मी एकदम ठीक आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता छोटासा फोटोशूट होणार असतो. तेव्हा इथे आता पंकज म्हणत असतो की सर तुम्ही दोघं जण कपल आहात, आता तुम्ही एकदम छान छान पोजेस द्या, म्हणजे तुम्ही इथे मॅडमच्या खांद्यावरती किंवा कमरेमध्ये इथे हात टाकलात तरी सुद्धा चालेल, कारण ते दोघे जण एकदम फॉर्मल उभे राहिलेले असतात. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव ईश्वरी दोघे जण एकमेकांच्या तोंडाकडे बघतात. जेव्हा पंकज म्हणतो की तुम्ही आता पोजेस द्या छान छान आणि तुम्ही मॅडमच्या खांद्यावरती सुद्धा हात ठेवा. तेव्हा प्रेक्षकांनो इथे मामा म्हणत असतात अरे अर्णव काय चाललंय तुझं, अरे तुम्ही दोघे जण आता नवरा बायको आहात, कपल आहात तुम्ही दोघे जण, मग आता ईश्वरीच्या खांद्यावरती हात ठेवत असताना एवढा संकोच का करताय? तुम्ही दोघे जण एकमेकांच्या खांद्यावरती काय हात सहजरित्या ठेवू शकता, एकमेकांचा हात पकडू शकता, कळतंय का तुला अर्णव? तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता राकेश म्हणत असतो की सुंदर, म्हणजे सगळेजण त्याच्याकडे बघायला लागतात. तेव्हा राकेश पुन्हा हसतो आणि म्हणतो अरे वा सुंदर, म्हणजे मला म्हणायचं आहे हे कपल किती सुंदर आहे हो की नाही? आणि ईश्वरी मॅडम लाजतायत हो की नाही ईश्वरीजी, तुम्हाला थोडी लाज वाटते ना? तेव्हा प्रेक्षकांनो इथे ईश्वरी आता हसायचं नाटक करत असते. त्यानंतर अर्णव म्हणत असतो मिस इंदोर तू ठीक आहेस ना?
तेव्हा ईश्वरी म्हणते हो सर. तेव्हा अर्णव म्हणतो तुला घाबरायची गरज नाहीये, मी आहे ना तुझ्या बरोबर. तेव्हा ईश्वरी म्हणते नाही सर, मला अजिबात भीती वाटत नाहीये, मी एकदम निर्धास्त आहे, तुम्ही आहात ना माझ्या बरोबर, मला कसलीही भीती वाटत नाहीये. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव म्हणत असतो मी चल आता आपण या लोकांना दाखवूया की केमिस्ट्री कशी तयार केली जाते, ते कशाला केमिस्ट्री म्हणतात ते आपण आता दोघे जण मिळून या सगळ्यांना दाखवूया. तेव्हा प्रेक्षकांनो इथे अर्णव ईश्वरी दोघे जण आता एकमेकांचा हात पकडतात आणि एकदम जवळ उभे राहिलेले असतात. तेव्हा लावण्य त्या दोघांना असं बघते, तिला खूप मोठा धक्का बसतो. तर इथे आता अर्णव ईश्वरी यांचा फोटोशूट होत असताना मामा बघा कसे रिॲक्शन देत आहेत, त्यांना खूपच छान वाटत असतं त्या दोघांना एकत्र बघत असताना. आणि अंजली तर आपल्या फोनमध्ये त्या दोघांचे फोटोज काढत असते. तर प्रेक्षकांनो इथे आता खऱ्या अर्थाने अर्णव ईश्वरी दोघे जण ॲज अ कपल म्हणून छान असा फोटोशूट करत असतात. दोघे जण एकमेकांबरोबर खूपच जास्त सुंदर दिसत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता मामा म्हणत असतात अरे वा वा एकदम बढिया, तुम्ही दोघांनी काय इथे पोजेस दिलेत, म्हणजे काही लोक तर तुम्हाला दोघांना एकत्र बघून पूर्णपणे जेलेस होणार आहेत नाही का अंजली. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता कपल शूट करत असताना दोघे जण ॲज अ कपल म्हणून खूपच जास्त छान पोजेस देतात आणि खूप सुंदर दिसत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो पंकज म्हणत असतो ठीक आहे सर, तुम्ही आम्हाला आता पुरेसे फोटोज दिलेले आहेत आणि खूप छान दिसतंय तुम्ही दोघे जण एकत्र. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता पंकज म्हणतो की चला आता फोटोशूट झालेला आहे, आपण इंटरव्ह्यूला सुरुवात करूया. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता पॉडकास्टला सुरुवात करत असताना पंकजने आपल्या स्वतःचं नाव, चॅनलचं नाव हे व्यवस्थितरित्या सांगितलेलं असतं आणि त्यानंतर इथे अर्णवची ओळख करून दिलेली असते की आपण कुणाचा इंटरव्ह्यू घेतोय. तर इथे अर्णव राजे शिर्के म्हणजे सात्विक फॅशनचे सीईओ, ओनर, त्याचबरोबर कितीतरी मुलींच्या मनातला राजकुमार अशी त्याची आता ओळख करून दिलेली असते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे अर्णव राजे शिर्के आणि त्याचबरोबर ईश्वरी राजे शिर्के हे दोघे जण आता आपल्या बरोबर आहेत आणि आज आपण त्यांचा कपल इंटरव्ह्यू घेणार आहोत. तेव्हा इथे पंकज म्हणत असतो की सर म्हणजे तुम्ही दोघे जण कसे भेटलात, तुमचं लग्न कसं झालं, या सगळ्या गोष्टी आहे ना लोकांना तुमच्याबद्दल जाणून घ्यायच्या आहेत, म्हणजे लोक खूपच जास्त उत्सुक आहेत तुमच्याबद्दल जाणून घेण्यासाठी. त्यामुळे आधी आपण एक गेम खेळूया की हे गोष्ट कोण करतं असं प्रश्न विचारल्यानंतर हे ॲरो तुम्ही एकमेकांकडे दाखवायचे आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो पंकज म्हणत असतो की सर तुमच्या दोघांमध्ये भांडणाला सुरुवात कोण करतं. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव ईश्वरी दोघे जण एकमेकांकडे ॲरो दाखवत असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो दुसरा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे टिपिकल प्रश्न की तुमच्या दोघांमध्ये घोरतं कोण. तेव्हा इथे आता अर्णव ईश्वरीकडे ॲरो करतो. तेव्हा ईश्वरी म्हणते काय सर. तेव्हा अर्णव म्हणतो नाही, आमच्या दोघांमध्ये कुणी घोरत वगैरे नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता पंकज विचारतो की तुमच्या दोघांमध्ये जास्त बडबड कोण करतं? तेव्हा अर्णव ईश्वरीकडे ॲरो करतो तर ईश्वरी हसायला लागते. त्यानंतर तुमच्या दोघांमध्ये जास्त फुडी कोण आहे? तेव्हा इथे अर्णव आणि ईश्वरी दोघे जण विचार करत असतात. तेव्हा इथे अर्णव ईश्वरीकडे दाखवतो तेव्हा ईश्वरी ते मान्य करते, कारण तिला माहिती आहे की अर्णव किती डाएट कॉन्शियस आहे ते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे दोघांचाही आता तो गेम खेळून झालेला असतो. पंकज म्हणतो की ठीक आहे, आता आपला गेम झालेला आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे पंकज विचारत असतो की सर मॅडम तुम्ही आता सांगा की तुमची पहिली भेट कशी झाली होती, म्हणजे नक्की तुम्ही पहिल्यांदाच कुठे भेटला होतात? तेव्हा अर्णव म्हणतो की पहिल्यांदाच आम्ही इंदोरमध्ये भेटलो होतो. इंदोरमध्ये मी फॅशन शो हा आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी मी इंदोर आली होती. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अर्णव काही बोलायला जाणार तेवढ्यातच ईश्वरी म्हणते आणि आमची जेव्हा पहिली भेट झाली होती ना तेव्हा यांनी मला एका रूममध्ये कोंडून ठेवलं होतं, बंद करून ठेवायला सांगितलं होतं. तेव्हा पंकज म्हणतो काय कोंडून ठेवलं होतं? तेव्हा इथे अर्णव म्हणतो नाही असं काही नाहीये, मी तेच सांगतोय, पहिली भेट आमची थोडीशी वेगळी झाली होती. फॅशन शो असल्या कारणाने मला कळलं नाही की तिथे ईश्वरी कशासाठी आले आणि म्हणून मी तिला एका रूममध्ये फक्त विचारपूस करण्यासाठी की तुम्ही कोण आहात हे जाणून घेण्यासाठी त्यांना ठेवायला सांगितलं होतं, बाकी असं कोंडून वगैरे ठेवलं नव्हतं असं आता अर्णव सांगत असतो. तेव्हा प्रेक्षकांनो आमची ती भेट झाल्यानंतर मग तुमची दुसरी भेट कुठे झाली? तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की दुसरी भेट सुद्धा आमची अचानकपणे झाली होती. म्हणजे इथे ट्रॅफिकमध्ये गाड्या सगळ्यांच्या थांबल्या होत्या आणि सिग्नल सुद्धा लागला होता, त्यामुळे माझी गाडी उभी असताना वरून कुणीतरी मला माझ्या गाडीवरून चढताना दिसलं, म्हणून मी बघत होतो कोण आहे. तेव्हा तिथे दुसरं तिसरं कोणी नसून ईश्वरी होती. ती माझ्या गाडीवरती जोरात पडली आणि त्यानंतर तिचा हेल्मेट सुद्धा माझ्या गाडीच्या काचेवरती पडला आणि माझ्या गाडीची काच फुटली. तेव्हा प्रेक्षकांनो अशी आमची दुसरी ओळख झाली असं अर्णव आता सांगत असतो. तेव्हा इथे लावण्या पंकजला खुणावते आणि म्हणते की इंटरव्ह्यू कट कर, थोडा ब्रेक घे. तेव्हा पंकज म्हणतो ठीक आहे सर, थोडासा ब्रेक घेऊया, आता पुढचा इंटरव्ह्यू आपण नंतर कंटिन्यू करू. तेव्हा प्रेक्षकांनो इथे ईश्वरी अर्णवला विचारत असते की सर मी व्यवस्थित बोलतेय ना? तेव्हा अर्णव म्हणतो हो एकदम बढिया, अजिबात काळजी करू नकोस, तुझा इंटरव्ह्यू छान देतेस तू. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता लावण्या येते आणि म्हणत असते की ईश्वरी थोडी इकडे येतेस का, तुझा आउटफिट. तेव्हा इथे ईश्वरी येते आणि म्हणते काय झालं माझ्या आउटफिटला, का बोलावलं मला इकडे? तेव्हा इथे लावण्या म्हणत असते नाही कसं आहे ना, इंटरव्ह्यू जरा व्यवस्थित दे, कॉन्फिडन्स दिसू दे जरा, तू कुणाची बायको म्हणून तिथे बसलीस तुला माहिती आहे ना, ए आरची बायको म्हणून तू तिथे बसलीस, त्यामुळे तुला त्याच्या इमेजची काळजी नसेल पण मला आहे, त्यामुळे इंटरव्ह्यू नीट झाला पाहिजे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की लावण्या मॅडम मी अर्णव सरांच्या बाजूला त्यांची बिझनेस पार्टनर म्हणून नाही तर त्यांची लाईफ पार्टनर म्हणून बसली, त्यामुळे त्यांच्या इमेजची काळजी मला सुद्धा आहे हा, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लावण्या म्हणत असते, हे यू, तू माझ्याबरोबर बोलताना नीट बोलायचा, जास्त शहाणपणा करू नकोस. तेवढ्यातच तिथे अर्णव येतो आणि म्हणत असतो, काय झालं लावण्या, काय बोलतेस तुम्ही इंदोरला? तेव्हा लावण्या म्हणते, काही नाही यार, मी फक्त तिला सांगत होते की जे प्रश्न विचारले जातील ना त्यांची कॉन्फिडेंटली उत्तरं दे म्हणून, बाकी काही नाही. तेव्हा अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर तुला जसं जमेल ना तशी तू उत्तरं दे, एवढं काही नाहीये, आपण कॉन्फिडंट असलं की आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नीटच देतो आणि तू चांगलं बोलतेस आणि त्याचे प्रश्नसुद्धा विचारण्याची जी काही पद्धत आहे ती छान आहे, त्याला उत्तरं जसं तुला जमेल तसं दिलंस तरीसुद्धा चालेल. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे मात्र पंकजचा सूर आता बदललेला असतो. जेव्हा इथे पंकजने आधी प्रश्न विचारलेले असतात ते व्यवस्थित विचारलेले असतात, पण आता त्याचा सूर एका वेगळ्या वळणाला गेलेला असतो लावण्यामुळे. तेव्हा पंकज म्हणत असतो की बरं, तुमची भेट जेवढी इथे छान झाली होती तेवढंच तुमचं लग्न फारच विचित्र पद्धतीने झालं होतं ना, म्हणजे तुमचं लग्न हे अचानकपणे झालं, त्यामुळे लोकांना तुमच्या दोघांबद्दल जाणून घ्यायचं आहे. तेव्हा इथे ईश्वरी आता पूर्णपणे घाबरते. तेव्हा ती इथे पाण्याच्या ग्लासला हात लावते. तेव्हा अर्णव म्हणत असतो की एक मिनिट, हे काय बोलताय तुम्ही, विचित्र पद्धतीने लग्न झालं होतं म्हणजे? तेव्हा इथे मामा आणि अंजली यांना तर धक्काच बसतो ज्या पद्धतीने पंकज प्रश्न विचारतो. त्यानंतर प्रेक्षकांनो पंकज म्हणत असतो की ईश्वरीजी, तुमचं लग्न अर्णव सरांबरोबर होण्याच्या आधी तुमचं लग्न हे वेगळ्या व्यक्तीबरोबर ठरलं होतं ना, मग तुम्ही त्याच्याबरोबर लग्न का नाही केलं? की इथे अर्णव सरांनी तुमच्याबरोबर मेहरबानी म्हणून तुमच्याबरोबर लग्न केले ना, आणि तुम्ही अर्णव सरांबरोबर त्यांचा पैसा बघून लग्न केले. सगळेजण हेच म्हणतायत की तुम्ही गोल्ड डिगर आहात म्हणून. तेव्हा इथे अर्णव आता चिडतो आणि म्हणतो, एक मिनिट, हे काय तुम्ही नॉनसेन्स विचारताय, कसे शब्द वापरताय तुम्ही, विचित्र पद्धतीने लग्न झालंय, गोल्ड डिगर वगैरे, आणि मी तिच्याबरोबर मेहरबानी म्हणून लग्न केलंय, हे कुणी सांगितलं तुम्हाला? तेव्हा इथे पंकज म्हणत असतो की सर सॉरी, पण सगळे लोक हीच चर्चा करतायत, तुमचा इंटरव्ह्यू व्हावा यासाठी लोकांनी खूप कमेंट केल्या होत्या, त्यांना जाणून घ्यायचं आहे की नक्की असं काय घडलं होतं म्हणून तुम्हाला दोघांना लग्न करावं लागलं, तुम्ही यांच्याबरोबर मेहरबानी म्हणून लग्न केलेत का, तुम्हाला दया आली म्हणून? तेव्हा अर्णव म्हणतो, एक मिनिट, असं काही नाही आहे, आणि माइंड your language, तुम्ही बोलताना नीट बोला, आणि तुमचा सूर का बदलला लगेच? तेव्हा इथे आता पंकज म्हणत असतो की सर, हे माझ्या मनातले प्रश्न नाहीये तर ऑडियन्सच्या मनातले प्रश्न आहेत, त्यांना तुमच्याबद्दल जाणून घेण्याची खूपच जास्त क्युरिओसिटी होती आणि म्हणून तुमचा इंटरव्ह्यू होतोय, तर तुम्ही या प्रश्नाची उत्तरं द्या, ऑडियन्सला ऐकायचं आहे की तुमचं लग्न अशा विचित्र पद्धतीमध्ये का झालं. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की तुम्हाला कोणी सांगितलं आमचं लग्न विचित्र पद्धतीने झालंय? हे बघा, आम्ही दोघे जण मनापासून लग्न केलंय आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या लग्नाबद्दल, आमच्या आयुष्याबद्दल ऑडियन्सला काय माहिती आहे, आमच्या नात्याबद्दल, आमच्या प्रेमाबद्दल ऑडियन्सला काही माहिती आहे का? नाही ना. मग ते कोण आहेत आमच्या नात्यावरती टिप्पणी करणारे, ते कोण आहेत आम्हाला कमेंट करणारे? तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरीने पैशासाठी लग्न केलंय का? तेव्हा अर्णव म्हणतो अजिबात नाही, ईश्वरी पैशांसाठी कुणालाही फसवू शकत नाही. ती गोल्ड डिगर नाहीये तर ती हार्ड डिगर आहे, कळते तुम्हाला? ती खूपच जास्त चांगली मुलगी आहे ईश्वरी. माझ्या ईश्वरीची मनाची श्रीमंती आहे ना, ती माझ्या पैशापेक्षा सुद्धा मोठी आहे. ती माझ्या पैशांबरोबर तोलता येऊ शकत नाही, इतकी तिची मनाची श्रीमंती मोठी आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीला हे सगळं ऐकून खूपच जास्त छान वाटतं. तर पुढील भागामध्ये इथे ईश्वरी अर्णवला म्हणत असते की सर प्लीज प्लीज तुम्ही माझी ईश्वरी हे पुन्हा बोलू नका. तेव्हा इथे अर्णव म्हणतो ठीक आहे, नाही बोलणार मी माझी ईश्वरी, मिस इंदोर तू इम्पॉसिबल आहेस, कळते तुला? आणि अर्णव रागून तिथून आता निघून जातो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे राकेश आता दारू पीत बसलेला असतो, कारण अर्णवने इंटरव्ह्यूमध्ये ईश्वरीची खूप बाजू घेतलेली असते आणि त्यामुळे इथे आता राकेश हा चिडलेला असतो. तो म्हणतो या ग्लासमधली दारू जशी संपवली ना मी अर्णव, तसं मी तुझ्यामधलं आणि इंदोरी जिलेबीमधलं प्रेम कायमचं संपवणार आहे, अगदी कायमचं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी नम्रताला फोन करते आणि म्हणते की नमुताई, अगं अर्णव सरांनी इतका छान इंटरव्ह्यू दिला माहितीये तुला, पण मी त्यांना अजून थँक्सच म्हटलेलं नाहीये, ते माझ्याबद्दल किती चांगलं बोलले. तेव्हा इथे नम्रता म्हणत असते, एक काम कर, तू एक काम कर, जिजूंचा मूड बघ, त्यांचा मूड चांगला असेल तर जा आणि त्यांना लगेच thanks म्हणून टाक. तेव्हा ईश्वरी म्हणते अगदी बरोबर, अर्णव सरांनी इतका छान इंटरव्ह्यू दिला, माझ्याबद्दल इतकं चांगलं बोलले, त्यांना एक छानसं गोडसं thank you म्हणते, म्हणजे अर्णव सरांचं मन असं एकदम खुश झालं पाहिजे असं ईश्वरी आपल्या मनातच म्हणत असते.